नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. सर्वात आधी तुम्हा सर्वांना गुड इव्हिनिंग. सगळ्यात आधी एकदा कन्फर्मेशन द्या की माझा आवाज तुम्हाला येतो आहे. आवाजाबद्दल एकदा कन्फर्मेशन द्या, त्याच्यानंतर लगेच आपण आपल्या सेशनला जे आहे तर ते सुरुवात करणार आहोत. चला, ऑल क्लिअर आहे, आवाज व्यवस्थित येत आहे, तर लगेच आपण सुरुवात करणार आहोत. तुमच्या खूप साऱ्या मुलांची मागणी होती की सर चालू घडामोडींचे प्रश्न घ्या, तर आपण चालू घडामोडींच्या प्रश्नांची सिरीज जी आहे तर ती सुरू केलेली आहे. आज आपण जानेवारी दोन हजार पंचवीस मधील राष्ट्रीय घडामोडी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्याच्यावर सगळ्यात जास्त प्रश्न आपल्याला इथे विचारले जातील तेच आपण जे आहे तर ते घेणार आहोत. काही टेक्निकल इश्यू असल्यामुळे पाच मिनिट आज उशीर झालेला आहे, पण तो टेक्निकल इश्यू आता सॉल्व्ह झालेला आहे. तर जानेवारी दोन हजार पंचवीस पासूनचे करंट अफेअर्स आपल्याला विचारले जातील. त्याच्यामध्ये डिसेंबर दोन हजार चोवीस, नोव्हेंबर असे मंथ जे येतील, पण जे पहिल्या शिफ्टचे पोर असतील चार पाच सहा त्यांना शक्यतोवर जे जानेवारी दोन हजार पंचवीसचे आहेत तेच करंट अफेअर्स विचारले जाण्याची जास्त शक्यता आहे. चला, जर तुमची मंजुरी असेल तर आता आपण लगेच जे आहे तर ते सेशनला सुरुवात करणार आहोत. चला तर सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, तर पहिला प्रश्न आहे तुमच्या स्क्रीन समोर, भारतामध्ये स्वातंत्र्यानंतर समान नागरी कायदा U C C uniform civil code पहिले राज्य कोणते आहे? एक दोन तीन चार यामध्ये तुम्हाला उत्तर द्यायचंय. खास I am P प्रश्न आहे हा, खूप I am P प्रश्न आहे हा. चला तर लवकर उत्तर द्या, काय उत्तर असणार आहे? स्वातंत्र्यानंतर म्हणतोय भारतात पहिला युसीसी कुठं लागू झाला असा जर प्रश्न आला तर त्याचं उत्तर असेल गोवा. गोवा. परंतु स्वातंत्र्यानंतर इथं विचारलेलं आहे म्हणूनच आपल्याला इथं हे करायचंय की याचं उत्तर आहे युके, बरोबर आहे, लोक मुलांनी बरोबर दिलेलं आहे. उत्तराखंड जे आहे तर ते त्याचे योग्य उत्तर आहे. उत्तराखंड यांनी सत्तावीस जानेवारीला जे आहे तर हे लागू केलेले सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला, आणि स्वातंत्र्यानंतर अशा पद्धतीचं हे युसीसी कोड लागू करणारं पहिलं राज्य ठरलेलं आहे. आता पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, याचं उत्तर तुम्हाला द्यायचंय की युसीसी बाबत, समान नागरिक संहितेबाबत भारतीय राज्यघटनेचं कोणतं कलम आहे, कलम कोणतं आहे ते कमेंट बॉक्समध्ये कळवा मला. चला, पॉलिटीचा आपला एक प्रश्न इथं कव्हर होऊन जाईल की कोणतं कलम भारताच्या राज्यघटनेचं ते आपल्याला याच्याविषयी माहिती देतं. चला, भारतीय राज्यघटनेचं कोणतं कलम आपल्याला समान नागरिक कायदा याच्याविषयी जे आहे तर ते माहिती देतं? बरोबर आहे कलम चौवेचाळीस. तर कलम चौवेचाळीस मध्ये समान नागरिक संहिता लागू करण्यासाठी मार्गदर्शक तत्व दिलेले आणि हे मार्गदर्शक तत्वांमधलं आहे. आलं लक्षात? म्हणजे आपल्या एका प्रश्नामधून आणखी एक प्रश्न काय कव्हर झाला, गोवा हे पहिलं राज्य आहे की ज्यांनी लागू केलं होतं, पण ते पोर्तुगीजांनी केलं होतं, स्वातंत्र्य आधीपासून आहे. कलम चौवेचाळीस आणि हे म्हणजे आपले तीन फॅक्ट कव्हर झाले, तीन प्रश्न इथं आपले येऊ शकतात. बघा हे एक्सप्लेनेशन पण तुमच्यासाठी दिलेले आहे. हे पीडीएफ फॉर्म मध्ये तुम्हाला कुठे मिळेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळेल. कालच्या पण व्हिडिओची पीपीटी बाकी आहे, ती पण आज जी आहे तर ती शेअर केली जाईल आणि आजची पण शेअर केली जाईल आणि याच्यामध्ये एक्सप्लेनेशन तुमच्यासाठी ऍड करून दिलेले आहेत एक्स्ट्रा वाचण्यासाठी. चला पुढचा प्रश्न घेऊया, महत्वाचा प्रश्न आहे. प्रवासी भारतीय दिन दोन हजार पंचवीस कोठे साजरा करण्यात आला? मुंबई, भुवनेश्वर, इंदोर, बेंगलुरू कोठे साजरा करण्यात आला? चला याचं उत्तर बरोबर आहे भुवनेश्वर, ओडिसा. इथं जे आहे लक्षात घ्या, प्रवासी भारतीय दिन दर दोन वर्षांनी साजरा केला जातो. आता दर दोन वर्षांनी साजरा केला जातो आणि हा का साजरा केला जातो हे फार महत्वाचं आहे, कारण की याच दिवशी म्हणजे जे आहे महात्मा गांधी हे भारतात आलेले होते साऊथ आफ्रिकेमधून, म्हणून प्रवासी भारतीय दिन जो आहे तर तो इथं साजरा जो आहे तर तो करण्यात येतो. ओके, बघा याच्याविषयी आणखी काही माहिती दिलेली आहे. बघा पहिल्यांदा हा दिन साजरा झाला दोन हजार तीन मध्ये, याच्या आधी मागील वर्षी झालेला होता इंदोर मध्य प्रदेशमध्ये, आठ ते दहा जानेवारी भुवनेश्वरमध्ये, आणि ही अठरावी प्रवासी दिन होता. कितवा होता? अठरावा प्रवासी दिन जो आहे तर तो इकडे आपल्याला पाहायला मिळतो. चला नेक्स्ट क्वेश्चन, ग्रामीण भारत महोत्सव दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आला? चला तर दहा सेकंदाचा आपण याला वेळ देऊया आणि दहा सेकंदाच्या आत तुम्हाला जे आहे तर ते सर्व प्रश्नांची उत्तर द्यायची आहे. चला याचं जे उत्तर आहे ते आहे भारत मंडपम नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आला. कोठे आयोजित करण्यात आला? ग्रामीण भारत महोत्सव भारत मंडपम नवी दिल्ली येथे जे आहे तर तो आयोजित करण्यात आलेला होता. तीन, हो उत्तर आलेले आहे, व्हेरी गुड. पुढचं, अंदमान निकोबार बेटांमधील कोणत्या उत्पादनाला जी I tag प्रदान करण्यात आला नाही? नाही म्हटलेले इथं कोणत्या याला नाही करण्यात आलेलं नाही म्हटलेले. चला तर याचं उत्तर पाहूया, काय येतं याचं उत्तर.
खूप सारे उमेदवार लाईव्ह आहेत, एकसष्ट लाईव्ह आहेत आणि फक्त सोळा लाईक आहेत. तर जास्तीत जास्त उमेदवारांना जर सेशन हे आवडत असेल तर तुम्ही खरंच हे सेशन सगळ्यात आधी लाईक करा. एकदम सिंपल होतं, दार्जिलिंग चहा हे नाहीच आहे. नुकताच लक्षात घ्या की एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत सहाशे अठ्ठावन्न जी I tag आहेत. अंदमान निकोबार मधील सात जे प्रोडक्ट्स आहेत तर त्यांना जी I tag देण्यात आलेले आहे. कोणते कोणते आहेत बघा, इथं नाव आहेत बघा, निकोबारी चटई, निकोबारी हट, निकोबारी हुडी क्राफ्ट, पडोक वुड क्राफ्ट, अंदमान निकोबार कोकोनट, निकोबारी, पुढे हे सात प्रोडक्ट जे आहेत ते दिसतात आणि यांना जी I tag जो आहे तर तो इथं मिळालेला आहे, हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, झेड मोह बोगदा, झेड मोड बोगदा कोणत्या केंद्रशासित प्रदेशात स्थित आहे या कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशात आहे असा प्रश्न येऊ शकतो तुम्हाला. चला उत्तर द्या. नुकतंच याचं उद्घाटन झालेलं आहे. झेड म्हणजे हा खरंच इंग्रजी शब्दाच्या झेड आकारासारखाच आहे म्हणून त्याच्यावर हे येतं. त्याचं जे उत्तर आहे ते आहे जम्मू काश्मीर हे जे आहे तर त्याचं योग्य उत्तर आहे. याच्याविषयी अधिक माहिती जी आहे इथं दिलेली आहे, पण त्या माहितीची शक्यतो गरज पडणार नाही, याच्यावरच आपला प्रश्न सॉल्व्ह होऊन जाईल. पुढचा सहा नंबरचा प्रश्न आहे, वन नेशन वन सबस्क्रिप्शन योजना कोणत्या मंत्रालयाने सुरू केलेली आहे? One nation one subscription. चला, नमस्ते नमस्ते. जास्तीत जास्त उमेदवारांनी कमेंट बॉक्समध्ये त्यांचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. काय होतं, जेव्हा तुम्ही उत्तर देतात ना तर चुकलं तरी तुम्हाला कळतं की मी कुठे चुकतोय आणि बरोबर आलं तर तुमचा कॉन्फिडन्स बिल्डअप होतो. म्हणून जास्तीत जास्तांनी हे सॉल्व्ह करत चला. चला, याचं जे उत्तर आहे ना ते आहे शिक्षण मंत्रालय. दोन, शिक्षा मंत्रालयाने वन नेशन वन सबस्क्रिप्शन हे जे मॉडेल आहे तर हे सुरू केलेलं आहे. नेक्स्ट, प्रजासत्ताक दिन दोन हजार पंचवीस साठी प्रमुख पाहुणे म्हणून कोण हजर होते किंवा कोणाला आपण बोलवलं होतं? चला, कोणाला आपण बोलवलं होतं? फार महत्वाचा प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे की रिपब्लिक डेच्या परेडला आपण कोणाला बोलवलं होतं? एक, दोन, तीन, चार या पद्धतीने उत्तर देत जा. तीन तीन उत्तर आलेले, अतिशय योग्य उत्तर आहे. प्रबोवो सुबियांतो हे कोणत्या देशाचे राष्ट्रपती आहेत असाही प्रश्न येऊ शकतो. बरोबर आहे, कोणीतरी उत्तर दिलेलं आहे इंडोनेशिया, अतिशय योग्य उत्तर आहे.
असाही प्रश्न येऊ शकतो की प्रबोधो सुबियांतो हे दोन हजार पंचवीसच्या प्रजासत्ताक दिनी उपस्थित होते, हे कोणत्या देशाचे राष्ट्रपती आहेत? तर विचारलं जाऊ शकतं. तर काय नाव लक्षात ठेवा, इंडोनेशिया हे राष्ट्रपती आहेत. पुढे रमेश चंद पॅनलची स्थापना कोणत्या उद्देशासाठी करण्यात आलेली आहे? प्रश्न येऊ शकतो, रमेश चंद पॅनल नुकतं स्थापन करण्यात आलं, तर हे कशासाठी स्थापन करण्यात आलं, तर त्याच्यावर प्रश्न येऊ शकतो. चला, व्हेरी गुड, उत्तर आलेलं आहे डब्ल्यू पी आय, बरोबर आहे. शक्यतो प्रश्नांमधला जो मोठा ऑप्शन असतो ना, लॉंग ऑप्शन असतो ना, कधी कधी ते उत्तर असण्याची सगळ्यात जास्त शक्यता असते. इथं पण तेच आहे, W P I wholesale price इंडेक्सचे आधारभूत वर्ष सुधारण्यासाठी आणि पीपीआय वर स्विच करण्यासाठी रोडमॅप सुचवण्यासाठी या समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. तुम्हाला हा प्रश्न येऊ शकतो. तो आता डब्ल्यू पी आयच्या जागी मराठीमध्ये येऊ शकतो. घाऊक किंमत निर्देशांकासाठी कोणत्या समितीची स्थापना करण्यात आलेली आहे? उत्तर लक्षात ठेवा, रमेश चंद. पुढचं महत्वाचा प्रश्न, सर्व सात खंडांमधील सर्वोच्च शिखर सर करणारी जगातील सर्वात तरुण महिला कोण ठरली आहे? कोण ठरली आहे जगातील सर्वात तरुण महिला? चला लवकर उत्तर द्या, त्याच्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त प्रश्न कमीत कमी कालावधीत जे आहे तर ते कव्हर करता येतील. आणि तुम्हाला देखील सेशन आवडत असेल तर सगळ्यात आधी सेशनला लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. चला, व्हेरी गुड, काम्या कार्तिकेयन हे त्याचं उत्तर आहे. तर त्यांनी सात शिखर जे आहे तर ती सर केलेली आहे. पुढचं आहे, भारतातील पहिल्या C S I R mega innovation कॉम्प्लेक्सचे उद्घाटन कोठे करण्यात आले? भारतातील पहिलं आहे आणि जी गोष्ट पहिली असते त्याच्यावर आयोगाची सगळ्यात जास्त जी आहे तर ती नजर असते. चला, याचं योग्य उत्तर मुंबई आहे. काय आहे? मुंबई. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीस मध्ये महिला मतदारांची टक्केवारी सर्वाधिक असलेले केंद्रशासित प्रदेश कोणते आहे किंवा राज्य कोणते आहे? तर असा प्रश्न येऊ शकतो तुम्हाला. याचं योग्य उत्तर आहे ना तर ते आहे पॉंडुचेरी. त्याला पुदुच्चेरी असं म्हणतात त्यांच्या भाषेत, पण आता पॉंडुचेरी आपण म्हणतो. हा पण महत्वाचा प्रश्न आहे, छान प्रश्न आहे हा. भारतातील पहिल्या काचेच्या पुलाचे अनावरण कोठे करण्यात आले, कोणत्या राज्यात करण्यात आले असाही प्रश्न येऊ शकतो. राज्य पण तुम्ही सांगा कोणत्या राज्यात जे आहे तर त्याचं उद्घाटन जे आहे तर ते करण्यात आलेलं आहे.
चला, याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे तामिळनाडूमध्ये, तामिळनाडूतील कन्याकुमारी येथे. कशाचं? काचेचा पूल आहे, ग्लास ब्रिज. प्रश्न होऊ शकतो, पहिला ग्लास ब्रिज कुठे करण्यात आलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे कन-, Kanyakumari. Next, Bharat clean tech manufacturing platform कोणत्या कार्यक्रमात लॉन्च करण्यात आला? Bharat clean tech manufacturing platform, याचं उत्तर आहे भारत क्लायमेट फोरम दोन हजार पंचवीस येथे हे जे आहे तर हा लॉन्च करण्यात आलेला आहे. चला, आपल्याला जास्तीत जास्त प्रश्न कव्हर करायचे आहेत म्हणून फार कमी कालावधी आहे तुमच्यासाठी उत्तर द्यायला, लगेच जे आहे तर ते उत्तर द्यायचे. लोकपाल दिवस कोणत्या तारखेला साजरा केला जातो? दिनवर पण प्रश्न येतात. चला, सोळा जानेवारीला लोकपाल दिन जो आहे तर तो इथं साजरा करण्यात येतो, हे व्यवस्थित पद्धतीने लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न घ्या, लोकसंवर्धन पर्वची दुसरी आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आली? लोकसंवर्धन पर्वची चला, लोकसंवर्धन पर्वची दुसरी आवृत्ती जी आहे तर ती कोठे आयोजित करण्यात आलेली होती? तर याचं उत्तर आहे नवी दिल्ली येथे. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय हळद मंडळाचे उद्घाटन कोणत्या मंत्रालयाने केले? नुकतेच या मंडळाची स्थापना जी आहे करण्यात आली. राष्ट्रीय हळद मंडळ याची स्थापना जी आहे तर ती करण्यात आलेली आहे. कोठे करण्यात आलेली आहे ते तुम्हाला सांगायचे. चला, तुमच्या कमेंट पण मी जे आहे तर ते वाचतो आहे. याचं उत्तर आहे वाणिज्य व उद्योग मंत्रालय यांनी जे आहे राष्ट्रीय हळद मंडळ याचं उद्घाटन जे आहे तर ते केलेलं आहे.
नेक्स्ट, युद्धभूमी पर्यटनाला चालना देण्यासाठी कोणता उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे? युद्धभूमी पर्यटनाला चालना देण्यासाठी कोणता उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे? उत्तर आहे भारत रणभूमी दर्शन. काय उत्तर येईल याचं? भारत रणभूमी दर्शन. फास्ट ट्रॅक इमिग्रेशन विश्वासार्ह प्रणाली कार्यक्रम F T I T T P कोणत्या मंत्रालयाअंतर्गत सुरू करण्यात आलेला आहे? चला, काहीतरी अनोखे प्रश्न आहेत, वेगळे प्रश्न आहेत की जे आपल्या वाचनात येत नाही, परंतु हे मात्र tcs कडून विचारले जाऊ शकतात. गृह मंत्रालय याचं उत्तर आहे. गृह मंत्रालय, कोणतं मंत्रालय? गृह मंत्रालय याचं उत्तर आहे. नेक्स्ट, भारतातील पहिले खाजगी सेमी कंडक्टर उत्पादन केंद्र कुठे सुरू केले जात आहे? बघा, पहिलं आहे म्हणजे ते I am P. पहिलं खाजगी सेमी कंडक्टर उत्पादन केंद्र कुठे सुरू केले जात आहे? बघा, आपले हे जे प्रश्न आहेत नुसते समाज कल्याणसाठी नाही, तर येणाऱ्या आदिवासी, लेखा कोशागारे या सगळ्या भरतींसाठी जे आहे तर ते कामात येणार आहेत, म्हणून जास्तीत जास्त उमेदवारांनी हे बघत चला लाईव्ह स्वरूपात. याचं उत्तर आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशमध्ये हे सुरू केलं जात आहे. नेक्स्ट, अमेरिकेच्या पाचव्या वाणिज्य दूतावासाचे उद्घाटन कुठे झाले? पाचवं काउन्सुलेट म्हणतात किंवा त्याला वाणिज्य दूतावास म्हणतात, तर याचं उद्घाटन कुठे झालेलं आहे? चला, याचं जे उत्तर आहे तर ते आहे बेंगलुरू. ऑलरेडी लक्षात घ्या, अमेरिकेचे दूतावास आहे दिल्लीमध्ये, मुंबईमध्ये, चेन्नईमध्ये, कोलकाता इथे, आणि आता कुठे चालले झालेले? बँगलोरमध्ये. म्हणजे हे कितवं झालं तर हे पाच नंबरचं, फिफ्थ नंबरचं जे आहे तर ते काउन्सिलेट आहे, तर हे आपल्याला जे समजतं. बँक नेट ई लिलाव पोर्टल कोणत्या मंत्रालयाने सुरू केलेले आहे? बँक नेट ई लिलाव पोर्टल. आता बँक म्हटल्यानंतर बँक कशाशी संबंधित असते? तर बँक ही पैशांशी संबंधित असते, म्हणजे याचं पण उत्तर काय येईल? वित्त किंवा अर्थ मंत्रालय हे याचं योग्य उत्तर येईल. ठीक आहे, इथं हा प्रश्नांमध्ये ना दोन पर्याय एकसारखे चाललेले आहेत, वित्त मंत्रालय, अर्थ मंत्रालय, तर याचं उत्तर अर्थ किंवा वित्त हे दोन्ही सारखंच आहे.
हे लक्षात घ्या, इथं प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे. पुढचं, नदी पुनरुज्जीवन व आणि संरक्षणासाठी नवीन टास्क फोर्स कोणत्या नदीसाठी स्थापन करण्यात आलेली आहे? याचं उत्तर आहे गोमती नदी. कोणती नदी? गोमती नदीसाठी हे जे आहे तर ते सुरू करण्यात आलेलं आहे. चला, आपल्याला ना फार फास्ट फास्ट आज थोडे जास्त प्रश्न घ्यायचे. जर तुमची तयारी असेल तर तुमची तयारी असेल तर पंचवीसच्या पुढे प्रश्न घेणार आहोत आणि जर तुम्ही सांगणार तर पंचवीसलाच आपण स्टॉप करून टाकू. भारतातील पहिले ग्रीन हायड्रोजन हब कोणते शहर बनले आहे? कोणते शहर जे आहे भारतातील ग्रीन हायड्रोजन हब बनलेले आहे? विशाखापट्टणम भारतातील पहिले ग्रीन हायड्रोजन हब जे आहे तर ते बनलेले आहे. चला, आता पंचवीस नंतर पण जास्त प्रश्न घ्यायचे का? याचं उत्तर तुम्ही लाईकच्या स्वरूपातून देऊ शकता की जे उमेदवार लाईव्ह असतील त्यांनी जर जास्तीत जास्त प्रमाणात लाईक केलं तर आपल्याला लगेच कळून जाईल की जास्तीत जास्त उमेदवारांची पसंती आहे पंचवीसच्या वर प्रश्न घेण्याची आज. पुढचं, नदी तरंगिणी हे कोणत्या प्रकारच्या वैद्यकीय उपकरणाला दिलेले नाव आहे? नदी तरंगिणी. हो, पीडीएफ पण मिळेल, पीडीएफ पण मिळेल. पीडीएफ आपण टेलिग्राम ग्रुपला जे आहे तर ते उद्या शेअर केली जाईल. याचं उत्तर येईल आयुर्वेदिक वैद्यकीय उपकरण. काय येईल? आयुर्वेदिक वैद्यकीय उपकरण हे जे आहे तर ते त्याचं योग्य उत्तर जे आहे तर ते येईल. पुढचं, रामसर कन्व्हेन्शन अंतर्गत नवीन भारतीय पाणथळ शहर कोणती आहेत? I am P प्रश्न आहे हा, थोडा I am P प्रश्न आहे. या प्रश्नाला मार्क करून ठेवा, अशी प्रश्न आपल्याला नक्की बघायला मिळतील. याचं उत्तर आहे इंदोर आणि उदयपूर. ही जी दोन शहरं आहेत ही नुकतीच रामसर साईट मधील पानथळ पाणथळ स्थळ याचा दर्जा जो आहे तर या दोघांना भेटलेला आहे, इंदोर आणि उदयपूर. अतिशय योग्य उत्तर आहे. नेक्स्ट, भारतातील पहिले सेंद्रिय मत्स्य व्यवसाय क्लस्टर कोठे स्थापन करण्यात आले आहे? भारतातील पहिले सेंद्रिय मत्स्य व्यवसाय क्लस्टर कोठे स्थापन करण्यात आलेले आहे? चला, आसाम, सिक्कीम, केरळ, पश्चिम बंगाल कोठे स्थापन करण्यात आलेले आहे? याचं योग्य उत्तर आहे सिक्कीम. काय उत्तर येईल याचं? सिक्कीम हे उत्तर येईल त्याचं. पुढचा प्रश्न घ्या, जगातील सर्वात मोठ्या मेट्रो नेटवर्कमध्ये भारताचा क्रमांक कोणता आहे? भारताचा क्रमांक कोणता आहे? जगातील सर्वात मोठ्या नेटवर्कमध्ये भारताचा क्रमांक कोणता आहे? पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. चला, जास्तीत जास्त उमेदवारांनी जे आहे तर ते कमेंट करत चला की काय उत्तर येईल. एक, दोन, तीन, चार, तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही करू शकता. याचं उत्तर आहे तीन. भारत हा तिसऱ्या स्थानावर जे आहे तर तो आपल्याला इथं बघायला मिळतो. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न, भारत पोल हे कोणत्या उद्देशाने सुरू केलेले पोर्टल आहे? हे कोणत्या उद्देशाने सुरू केलेले पोर्टल आहे भारत पोल? याचं उत्तर येतं रिअल टाइम पोलीस माहिती सामायिकीकरण. तर हे उत्तर आहे याचं. नवी दिल्ली जागतिक पुस्तक मेळा दोन हजार पंचवीस ची थीम काय आहे असा पण प्रश्न येऊ शकतो. जागतिक पुस्तक मेळावा कोठे भरवण्यात आला? तर हा नवी दिल्ली येथे भरवण्यात आलेला होता. तर यांच्यापैकी कोणती थीम जी आहे तर ती तुम्हाला सांगायची, कोणती थीम होती ते तुम्ही सांगू शकता. उत्तर आहे रिपब्लिक ॲट सेव्हन्टी फाईव्ह. काय? रिपब्लिक ॲट सेव्हन्टी फाईव्ह ही याची जी आहे तर ती थीम आहे. नेक्स्ट, एन सी आर पी इंटिग्रेशनसाठी क्लेरिफाईव्ह सोल्युशन अंमलात आणणारी पहिली भारतीय बँक कोणती आहे? एन सी आर पी इंटिग्रेशनसाठी क्लेरिफाईव्ह सोल्युशन अंमलात आणणारी पहिली भारतीय बँक कोणती आहे? चला, याचं उत्तर येईल पंजाब नॅशनल बँक. काय उत्तर येईल? पंजाब नॅशनल बँक हे त्याचं योग्य असं उत्तर आहे. पुढे, आंतरदेशीय जलमार्ग प्राधिकरणाचे सहावे प्रादेशिक कार्यालय कोठे स्थापन करण्यात आले? महत्वाचा प्रश्न आहे हा. आंतरदेशीय जलमार्ग प्राधिकरणाचे सहावे प्रादेशिक कार्यालय कोठे स्थापन करण्यात आलेले आहे? कोलकाता, वाराणसी, गुवाहाटी, विशाखापट्टणम.
याचं जे उत्तर येईल तर ते आहे वाराणसी. नेक्स्ट, प्रजासत्ताक दिन दोन हजार पंचवीस मध्ये सादर केलेल्या एटी कोप्पाल कोप्पालाका खेळ खेळण्याचा संबंध कोणत्या राज्याशी, म्हणजे कोणत्या राज्याचा हा खेळ आहे? म्हणजे याचा उच्चारच थोडासा म्हणजे रिजनल लँग्वेजचा वाटतो, म्हणजे हा त्या साऊथ इंडियन स्टेटकडचाच कोणता तरी खेळ असावा. तर हा बरोबर आहे, हा आंध्र प्रदेश इकडचा जो आहे तर तो खेळ आहे. सौर मोबाईल व्हॅन प्रशिक्षण युनिट कोठे सुरू करण्यात आलेले आहे? सौर मोबाईल व्हॅन प्रशिक्षण युनिट कोठे सुरू करण्यात आलेले आहे? चला आपण थोडं फास्ट मध्ये सगळे प्रश्न जे आहेत तर ते कव्हर करणार आहोत. चला तेहतीस नंबरचा प्रश्न आहे आपला. याचं उत्तर येईल नवी दिल्ली येथे. वाढीव certificate of origin, extended certificate of origin two point O प्रणाली सुरू करणारी कोणती संस्था आहे? कोणती संस्थेने ही प्रणाली जी आहे तर ती सुरू केलेली आहे? याचं उत्तर आहे परराष्ट्र व्यवहार महासंचालनालय यांनी ही प्रणाली जी आहे तर ती सुरू केलेली आहे. पुढे I spot portal.